तर आता शेवाळ्या पण झाल्यात आता मस्तपैकी आता. तर आता हे हुडाकत्यात आलं वाटतं.
तेरी आंखों की चादर ओढ़े दिन रात भी कर जाता हूँ.
ओ आता झालं वे, त्यांची मजा घेते वयस आता. सकाळ सकाळ शुभ सकाळ सर्वांना. तर आता बघा सकाळ सकाळी नाश्ता आता आठ अजून वाजायचे त्या. तर मी आता पोहे बनवले ती नाश्त्याला. सकाळ सकाळी लवकर नाश्ता आज बनवलाय. तर मस्तपैकी आता सोयाबीनची भाजी बनवली, सुकी भाजी. तर आता कोथिंबीर टाकून घेते. खूप छान अशी बनलेली सोयाबीनची भाजी. आणि तिकडे मला खूप छान अशी गरमागरम कापी मस्त सकाळ सकाळी पोहे आणि नाश्त्याला कापी बनवली. तर आता मला बनवायची त्या नाश्त्याला शेवाळ्या. तर आता मी शेवाळ्या बनवून घेते आता मस्तपैकी. आता इथं कांदा हे भरपूर शेंगदाणा टाकले ते. तर शेवाळ्या पण आपल्या चांगल्या शिजते. त्या कोथिंबीर भरपूर अशी टाकून घेतलेली आणि शेवाळ्या मी हे भाजून घेतलेल्या आहेत बिना तेलाच्या. तर आता चांगले उकळी फुटून देते आता मस्तपैकी तोपर्यंत. काय म्हणताय हो, सकाळ सकाळचं बसला निवांतवाणी, काय कामधंदा नाही तुम्हाला?
निवांत आहे. आज माझा बर्थडे आहे.
ओ डबल डबल घालता का तुमचा हॅपी बर्थडे?
डबल डबल
हा का आपलं रोजच?
फेब्रुवारी महिना त्या दिवशी चालू झाला.
हम्म.
उल्हासमध्ये वाटलं बर्थडे आहे दोन तारखेला, पण खरा बर्थडे आज आहे.
हो हो
चुकी मान्य करावी लागेल. तर म्हणा सगळ्यांनी हॅपी बर्थडे. आज काय टाकत नाही व्हॉट्सअपवरही, कारण माणसं म्हणतील फसवते.
हो. आणि हॅपी बर्थडे म्हण.
तर म्हण हॅपी बर्थडे.
<laughs> तर आमच्या गार्डनमध्ये बघा मेथीची भाजी इतकी भारी आली ना की बासच. आता आम्ही इथनं पुढं रोज आता त्या केंड ही आहे ते का नाही त्याच्यात आता मेथीची भाजी लावणार आता मस्तपैकी. आणि आता काय करत सकाळ सकाळी उठल्या पण मी बाहेर गेले नाही अजून. आमचा पाला दारातला तसाच पडलाय. किचनमध्ये स्वयंपाकच करत बसली. डबा करायचं होतं त्याच्यामुळं उशीर पण झाला आणि लोटून काढायचा आहे अजून, आहे का नाही व? <laughs> लुटून काढायचा या बरसाच पाला पडलाय. काय पाऊस पण येतोय थोडा थोडा, रात्रीचा फक्त येतोय आणि दिवसभर पडतंय ऊन. आणि गार्डनमधले आमची फुलं पडते ती खाली सगळी पावसामुळं. आता काय पाणी वतायला लागत नाही पण झाडाच नाही, आहे का नाही व?
होय हो. तुम्ही शुभ सकाळ, गुड मॉर्निंग काय बोलला नाही सकाळ सकाळी उठल्या उठल्या आपल्या
शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं.
मला नव्ह आपल्या यूट्यूब फॅमिलीला,
तेच सांगितलं तुला, कोण सांगतं?
मला ना सांगायला.
<laughs>
मी काय म्हणते, मला म्हणा गुड मॉर्निंग.
हम्म.
कावळं वराडते ते, कावळ्याला काय वाटलं काय मी काहीतरी खायला घेऊन आले, त्याच्यामुळे हे करत वराडते ते कावळं. रोजची सवय लागलेली. कारकाटा नेऊन खाली टाकते ना का. तर पुन्हा एकदा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर झाला आमचा चहा पाणी आता, त्याच्यामुळे मी निवांत बसल्या, नाहीतर मी इथं अशी काटेवणी अशी बसत नाही, किचनमध्येच असते सारखे लोटबाडे तिकडं तिकडं. <laughs> काम काही काय नाही काहीतरी काय नाही काहीतरी करत असते. तर आपल्या शेवाळ्या पण चांगल्या आता उकळी फुटल्या असतील, आता मी जाऊन बघते आता मस्तपैकी आता शेवाळ्या शिजल्या असत्या. आणि मुलासनी पण सकाळ सकाळी आता आज काय केळाचा ज्यूस नाही बनवला, पोहे बनवले ते आज मस्तपैकी छान छान असं पोहे बनवून दिलं, डबा करून दिला. तर आता बाकीचे काम आता मला आवरायचे येते. चला किचनमध्ये जाऊया आता. तर खूपच छान अशा शेवाळ्या शिजवून घेतल्या आता मस्तपैकी, कोथिंबीर पण चांगली शिजली आता. आणि थोडासा ओवा टाकलेला होता, जिरं भरपूर टाकले ते, शेंगदाणे पण चांगले शिजले ते. तर ही मसाला चांगला शिजवून दिला की शेवाळ्या आपल्या खूप टेस्टी लागते त्या. तर मला थोड्या शेवाळ्या बनवायच्या त्या, लय काय शेवाळ्या बनवायच्या नाही त्या. तर अनेक आता झाकून ठेवते आता. सकाळ सकाळचे बाकीचे कामं आवरली म्हणजे निवांत असते, त्याच्यामुळे निवांतवाणी व्हिडिओ काढायला येतो. तर ही बघा आता आपल्या गार्डनमधली मेथी आणि ही कांदा बघा किती मोठाच्या मोठा आलाय उगवून. गेल्या दोन चार दिवसात व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. तर ही बारीक कांद्याची रोप आहे ती, आणि ही मोठा कांदा आहे. ही मेथी किती छान अशी आली. पण एक दिवस पाऊस आलेला होता, त्या पावसानं अशी मेथी खाली पडलेली होती, पण आता टवटवी चांगली मस्तच पैकी आता उभा राहिली मेथी आता. आणि इकडं पण ह्या झाडा इथं पण आले त्या मेथ्या, इथं झेंडूचं फूल सगळं छान छान आले त्या. तर वाटतं या मेथ्या नाही त्या आता पडणार खाली, मस्तपैकी आले त्या. तर बघू आल्या तर अशाच आता लावणार आता. आणि कोथिंबीर पण आहे इथे पण बघा आता मी केंडामध्ये आता मेथ्या लावलेल्या आहेत त्या, किती छान अशा आल्या त्या आणि पडल्या पण नाही त्या मेथ्या, किती छान असा हात फिरवा मस्तच. आणि कोथिंबीर पण आता यायला लागलेले ह्याच्यात.
तर आपल्या गार्डनमधला शेवगा उंचीच्या उंची गेला आता मस्तपैकी आता यायला लागलाय आता. तर ह्याला पण आता पाणी ओतायची काही गरज नाही. खाली कडे कढीपत्त्याचे झाडं पण लावलेले इथे आणि मोगरा पण आहे खाली मस्तपैकी. आता उंचीच्या उंची झाड गेलंय. तर आपल्या गार्डनमधले वांगे किती छान छान आले, ते पण पिकले ते आता. आता हेच आता बी करायचं आता मस्तपैकी. जिकडं बघेल तिकडं गार्डन हिरवंगार असं दिसतंय या, खूपच छान असं. आणि ही झाड आता उंची वाढलेली ते सगळे आता. आणि फुलं पण वेगवेगळ्या प्रकारची, किती छान छान गार्डन आहे. तर ही पिवळी फुलं आहे ती ही. तर ही सुकाय पण लागली ती आणि येते ते पण आता. इकडं मिरच्या येत्या, मिरच्या पण यायला लागल्या त्या आपल्या गार्डनमधले आता. तर ही जास्वंदीचं फूल उंचीच्या उंची आपल्या गार्डनमधली झाडं बघा किती येते, छान छानच वेगवेगळ्या प्रकारची फुलं. आणि सांगल तितकं कमीच आहे. हिरवीगार ताजे टवटवीत आहे ती. जिकडं बघल तिकडं हिरवगार दिसते ती झाडं, फुलं. सुपारीची झाड आहे ती आणि फणस पपईची पण झाड आहेत ती मस्तच. आणि झाडं पण किती उंचीच्या उंची अशी गेलेली आहे ती. कुठं मागं असं मोकळं तुम्हाला दिसणारच नाही. जिकडं बघेल तिकडं लाल लाल फुलंच आहे ते सगळे घराच्या भोवतानी. त्यांचा मेकअप चाललाय बघा. <laughs> काय करताय हो?
कपडे घातले, मेकअप कशाला करतोय,
का हो? पावडर लावा की. अव पावडर लावा, पावडर
मी लावतच नाही.
पावडर पावडर कधीच लावत नाही. आंघोळ बिंघोळ केली, पावडर का नाही लावली तुम्ही?
मी पाहिलं शंभर रुपये कुठे भेटतो, कशाला घेतो
दूध आणलं. मी का चोर आहे मी? मी बरं आहे आपलं. दुधाची गाडी आली आली दूध घेऊन. हा काय
व्हिडिओ धरते मग येड्या.
सकाळी उठल्या उठल्या चहा घेतला होता, आता चहा पाहिजे मी तुम्हाला.
मी दिसनाच झालो त्याच्यात.
आणि डबल डबल चहा प्यायचा नसतो.
हो कर चहा पेते चांगलं असत, जातच नाही.
सुट्टी नाही काय नाही, जावा दुकानात.
काय केला तर
सकाळी प्यायला घे चहा.
सकाळचा सकाळी गेला चहा, गेला सकाळचा सकाळी. कर लवकर चहा मस्तपैकी गोड गोड साखर.
बघा चहा पे चहा करना म्हणून रुसून बसले तर जाय ना तर कामाला. <laughs> चहा कर म्हणते ती, मला चहा प्यायचा आहे.
मग सकाळ सकाळचा चहा पहिल्यांदा किसकस मन चहा करून दिला होता.
उठ कर लवकर, बाद झाला व्हिडिओ.
सकाळ सकाळी ब्रेड खाल्लं चहा, आणि आता दुसऱ्यांदा चहा. मग ग्रीन टी करू का?
ग्रीन नाईन फ्रीन नाही,
मग कसला कोरा?
कोरा नाही करा नाही, चहा काळा.
मग कसला काळा चहा? काळा चहा म्हटलं करू का, तर त्यासने आवडतो दुधाचा चहा, म्हणून दुधाचा चहाचं नावच घेतलं नाही.
उठ लवकर कर की.
अशा आयडिया करायची. करते आता मग, करते चहा आता दुधाचा. मग दुधाचा पाहिजे ना, दुधाचाच करते मी. थांबा. तर आता बघा चहा दिला, रुसलेलं होतं. <laughs> कशामुळे रुसला होता तुम्ही? तुम्हाला चहा नव्हता म्हणून तुम्ही रुसला होता. तर मी आता चहा करून दिला,
Thank you
दुसऱ्यांदा चहा.
thank you.
तर ती म्हणते ते का नाही असलं काय मग गाणं आहे बघा एक, काय रुसणं फुगणं हे असं चालायचं संसार काहीतरी आहे की गाणं. म्हणा बरं तुम्ही, तुम्हाला गाणं येते ते.
मला नाही येत.
अहो म्हणा म्हणा की
तेरी यादों की चादर ओढ़े,
कुणाच्या यादवची चादर ओढे ती नव ती ही म्हणा
हरे राम कृष्ण हरे.
काय असं रुसणं फुगणं संसारीनं चालायचं आणि हे असं चालायचं काहीतरी आहे की बघा. तुम्हाला येणं झालंय व आणि जोडीनं चालाय चालायचं.
कशी म्हणते बायको गाणं लायला म्हणत नाही, आता कशी आली रंगाला.
आणि चहा करून दिला मग कसं हरकून गेल्या. तर कोरा चहा आवडत नाही, ग्रीन टी आवडत नाही, फक्त दुधाचा चहा आवडतो. ते पण थोडंसं दूध वाटायचं, लई दूध नाही वाटायचं. तर आलं टाकायचं भरपूर असं, आणि मस्तपैकी चहा गरमागरम, पावडर जास्त टाकायची.
कसं काय मित्रांनो, व्हिडिओ आवडते का नाही? शोभा रोज रोज काढते या पळवा व्हिडिओ, म्हणजे असं रोजचं ब्लॉग मस्तच येते रे.
तर पांढरा शपथ असा चहा नाही मी करत, तर
हसत खेळत कसं राहायचं ते शिकायला मिळतं बघा आपल्या ब्लॉगमधून.
घावत नाही तर हो. आणि कामधंदा पण भरपूर करायचा किचनमध्ये.
नाहीतर भांडणाचं ब्लॉग काढलं म्हणजे पळते ते, पण आपण भांडतच नाही म्हटलं कशाला ब्लॉग काढायचं नुसतं व्ह्यूजसाठी.
रुसायचं
तर असं छान छान हसत खेळत राहण्यासाठी आपलं ब्लॉग असतं ती.
रुसायचं नाही, फुगायचं नाही, घरातली कामं पण करायची आणि <laughs> आहे का नाही हो, घरातली कामं पण करायची आणि हसत खेळत पण राहायचं, थोडंसं रुसायचं.
तर सर्वांनी लाईक करा. चला तुमचा येतो टीम.
हो. तर याने निघालं, आता घावत नाही तर दिवसभर. आता सकाळ सकाळचंच तेवढं घावते ती, म्हणून म्हटलं थोडासा एक दोन चार मिनिटाचा व्हिडिओ काढून घ्यावा. डबा पण भरून ठेवला आता. हे कशाची फुलं आहे ते काय माहिती नाही ते, पण किती पसरले ते लाल भडक फुलं आहे ते, खूपच छान असे. आणि घराला चिटकूनच आहे ती बघा. ही आता बारडीमध्ये आता फुलं लावलेली ते अशी. तर कसा आहे घराच्या भोवतालीचा गार्डन सांगा कमेंटमध्ये मस्तपैकी. आणि ही लालगी फुलं आहे ती वेगवेगळी, पण नावं पण काय घेता येणार ते मला.
ही तुळशी बघा किती कठीण आणि झाड आहे. एक वर्ष होऊन गेलं असेल इतकी मोठी आहे तुळस आलेले. जिकडं मी जाईल तिकडं कावळा येतो या. कावळ्याला काय वाटलं काहीतरी मला खायला टाकणार ही. तर तर आता चपाती आता मी टाकते आता कावळ्याला मस्तपैकी आता. तर इकडं बघा आता कारल्याची वेल लावलेला आहे आणि त्याच्या मागं पण इकडं केळी आहे त्या. तर केळीला केळं पण आले ते. खूपच छान असा गार्डन आणि हे घराच्या शेजारीच आहे असं. कारली बी लावलेलं होतं ते असं पुरलेलं किती आता वेल आता पसरला ह्याचा. आणि कारली पण आलेली होती, त्याला पिशवी असे बांधलेली होती कारली असे आले ना बारीक बारीक. तर काय काय कारली पिकलेली पण आहे ती. त्याचा आता बी काढायचं मस्तपैकी आता आणि परत दुसरे आणि बी लावायचं. तर आता हे वांगा आहे, उंचीच्या उंची झाड गेलेलं आहे, पण आता ह्याला मला ह्याचं का नाही आता बी काढणार आहे आता मस्तपैकी. आता पिकलंय आता आणि दिसा पण किती छान असं दिसतंय. हे वेगळंच वांगा आहे म्हणून म्हटलं आता ह्याचं बी काढावं. पण ही वांगी कवळी झाड आणि खायला खूप छान टेस्टी लागते. ह्याची भाजी पण खूप छान होते. तर शेवाळ्या पण आता शिजले त्या मस्तपैकी आता चांगल्या शिजले त्या. पाणी पण आता शेवाळ्यातलं आटलंय आता. खूपच छान झाले त्या या शेवाळ्या सकाळी सकाळी नाश्ता खायला.